तर मंडळी, स्वागत आहे आपला पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तर मी आलो आहे मावशीकडे माझ्या दादाच्या लग्नामध्ये. मुलाचं नाव चि.अल्पेश आणि मुलीचं नाव ची सोका सपना ह्यांच्या लग्नामध्ये. तर आता मुलाकडे मांडव थापणीचा कार्यक्रम चालू आहे. तर चला चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया आपण.
हरि ओम. स्वस्ति न इन्द्रः वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न तांदूळ लावा, स्वस्ति न तार्क्ष्योऽरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. दीर्घानामृतात् दीर्घानागानदेवगिरिश्रियाणि विष्णुपदानि तेनायुप्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. बांधून घ्या ती. ठीक आहे, घ्या दादा, इकडे बघा, हात पुढे करा, सोडा ताम्हणामध्ये. हस्त प्रक्षालन समर्पयामि. प्या तीन वेळा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. सोडा ताम्हणात. गोविंदाय नमः. डोक्यावर शिंपडा. शरीर शुद्ध स्नानार्थ हे दादूजवळ द्या, तिकडे नवरदेवाजवळ द्या ताम्हण तांब्या. डाव्या हातात पळी उजव्या हातावर घ्या, पाणी घ्या, सोडा ताम्हणामध्ये. प्यायचं तीन वेळा. मंगल कलश पूजन अहम कर्मणा मांडव स्थापनादि पूजन काश्यप गोत्रे. सोडा खाली, हा हात पुसा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. तांब्यावर उजवा हात ठेवा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं. हळद कुंकू फुलवाहा. ज्वालामालिने नमः. भूदीप ब्रह्मस्वरूपस्त्वं. ठीक आहे. अक्षद्वा नमस्कार करा. प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि. घंटीची पूजा करा. घंटिका देवाय नमः. फुलाने पाणी शिंपडा, गंध लावा, हळद कुंकू लावा, घंटवा घंटा नाद श्रावयामि श्रावयतो भव. जमिनीला इकडे पाणी घाला, इकडे जमिनीची पूजा करा. गंध लावा, हळद कुंकू लावा.
हा, हळद कुंकू फुल ठेवा. पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता त्वं च धारि मां देवी पवित्रं कुरु शासनं पृथिव्ये नमो नमः. परत तिघांनी हातात अक्षत घ्या, हात जोडा, अक्षत घ्या. गणपती बाप्पाचं ध्यान करा. ओम गं गणपतये नमः. गणानां त्वा गणपती हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिर्गुमवामहे, निधीनां त्वा निधिपतिर्गुमवामहे. वसो मम हमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधाम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाला अक्षत वा. बाप्पाची पूजा करायची. हा, महागणाधिपतये नमः. सकल पूजार्थे भस्मगंधाक्षत पुष्पम समर्पयामि. ओम गण गणपतये नमः. गणपती बाप्पाला गंध लावा, हळद कुंकू फूल दुर्वा वाहून द्या. हरि ओम महागणाधिपतये नमः. सकल पूजार्थे भस्मगंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गंधद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टाङ्कर्षणि विश्वदेवं सर्वभूतानां चिंता क्लेश दरिद्र दुःखावगे देशांतरा पाठवी. हे रांबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी. गणपती मोरया. गणपती गजानन महाराज की जय.
हा, घेतला घेतला.
ओके, चला, चला.
हो.
हो, घेतला. चला, हे घे. अल्पेश घे. तिथं पाणी घाला आता तोरणाजवळ. त्या विड्याला पण हळद कुंकू फूल लावा. पाच ठिकाणी लावा गंध. अल्पेश, तुम्ही पण पूजा करा तिकडे. हा, गंध हळद कुंकू फूल घाला. साखरेचा नैवेद्य ठेवा. ताई देतो. हा, दीर्घानागाल देवगिरी श्रियाणी विष्णुपदानी तेनायु प्रमाणे लावा लावा दिवा लावा. तेनायु प्रमाणेन भवन्ता ब्रवन्तो. हा, ठेवा अगरबत्ती ओवाळा. वनस्पती रसोद्भूतो गंधाढ्य गंधोत्तमाग्रे देवानां धूपोऽयं प्रतिगृहीतां. ठेवा. बस, साखर घ्या पुढ्यात, हातावर पाणी घ्या, साखरेचा नैवेद्य दाखवा, तिथेच ठेवून द्यायचा तो. नैवेद्यम निवेदयामी. प्राणायापान भोवतीने पाणी फिरवा. प्राणाय अपानाय व्यानाय उदानाय समानाय शिव. सप्ताजादन्नपारिराय श्री सप्तसमितकृता. अक्षतवाहा पाया पडा. प्रार्थना पूर्वक नमस्कार.
या इकडे मागे तांदूळ घ्या. एतावानस्य महिमातो जायागुंश पुरुषः पाद्यौ स विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं देवीः. अक्षद्वः आरती ओवाळा. निराञ्जनं निराञ्जयामि. विश्वे देवा सूक्तवाचा पृथ्वी मातर्मा माहि गुंसिर्मधुमनीषे मधुजनिषे मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्य वाचमुदिया सुगुदृष्णुषेण्यां मनुष्यव्यस्तं मा देवावन्तु शोभायै पितरो न मदन्तु सहनावतु सहनौ भुनक्तु सवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषा.
रांगोली कन्नावर रांगोली कन्नावर रांगोली,
कन्नावर रांगोळी, कन्नावर रांगोळी, कन्नावर रांगोळी.
कुणी
कोदिली वैन कुणी कोदिली, वैन कुणी कोदिली.
बालानी सल्यांच्या बालानी,
काल्यांच्या बालानी, काल्यांच्या बालानी, काल्यांच्या बालानी.
कोणी
काय असेल बाजूला कर आणि लग्नाला यजमान म्हणून उभा राहा. बस आणि नमस्कार फोटो घेऊन तांदूळ फोटो घ्या.
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार.
युगात मांडली, युगात मांडली. अग सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या भानात. अन काळूबाईचं वार माझ्या.
पान बनारस वाला.